नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर तुम्ही पण फ्रिज वापरत असाल तर पावसाळ्यामध्ये विशेषतः फ्रिजची काळजी कशी घ्यावी यासाठी प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त किचन टिप. टीप नंबर 1, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर तुमच्या घरातील एअर कंडिशनर असो, टेलिव्हिजन असो किंवा रेफ्रिजरेटर नीट न ठेवल्याने तो लवकरच तुम्हाला दगा देऊ शकतो. रेफ्रिजरेटरबद्दल बोलायचं झालं तर स्वयंपाकघरातील आवश्यक गोष्टीमधील एक म्हणजेच आपला फ्रिज, म्हणून आपण पावसाळ्यात त्याचा जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी उपयुक्त अशा टीप. टीप नंबर 2, पावसाळ्यात रेफ्रिजरेटरचा म्हणजेच फ्रीजचा सर्वात जास्त शत्रू म्हणजेच ओलावा आणि त्यातून निघणारे किंवा येणारे बॅक्टेरिया असतात. ओलावा जास्त असल्याने फ्रीजमध्ये विचित्र असा कुमट वास येऊ शकतो. याशिवाय जर तुम्ही पावसाळ्यात काही महत्त्वाच्या गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तर तुमच्या अन्नावर जंतूची समस्या किंवा बॅक्टेरियाची समस्या निर्माण होऊ शकते. तर आपले अन्नपदार्थ व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर 3, पावसाळ्यात फ्रीजची स्वच्छता व्यवस्थितच घ्या. तर पावसाळ्यात या त्रासापासून दूर राहण्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रीजच्या दरवाजाच्या सीलमध्ये कोणतेही अंतर किंवा क्रॅक नसल्याचे सुनिश्चित केले पाहिजे. पावसाळ्यात फ्रीजचा दरवाजा जास्त वेळ उघडा ठेवू नका आणि शक्यतो दर 4 ते 6 दिवसांनी फ्रीज तपासत राहा. यामुळे तुम्हाला कळेल की फ्रीजमध्ये किती घाण बुरशी आलेली आहे व ती अजिबात येऊ नये किंवा येणार नाही. अत्यंत महत्त्वाची प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 4, फ्रीज नेहमी सपाट जागेवर ठेवावा. उंच सकल भागावर तो हलता राहिल्यास त्याचा कॉम्प्रेसर खराब होण्याची शक्यता असते. फ्रीजमध्ये कधीही गरम पदार्थ ठेवू नये. गरम पदार्थामुळे कॉम्प्रेसरवर दबाव येऊन फ्रीजची क्षमता कमी होते व फ्रीजमध्ये जीवाणू वाढून इतर पदार्थ खराब होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तुम्ही फ्रीज ठेवताना ही खबरदारी तर नक्की घ्या. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 4, फ्रीज चालू असताना त्याचा दरवाजा 20 ते 25 सेकंदापेक्षा जास्त वेळ उघडा ठेवू नये. दरवाजा जास्त वेळ उघडा राहिल्यास फ्रीजच्या आतील तापमानात वाढ होऊन कॉम्प्रेसर थंडावा मिळवण्यासाठी जास्त वेळ घेतो. त्यामुळे आपलं वीज बिल देखील वाढते. वीज बिल वाढू नये यासाठी ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर 5, आठवड्यातून एकदा फ्रीजमध्ये काय शिल्लक आहे हे तपासून पाहावे. दुर्लक्ष झाल्याने पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. नको असलेल्या गोष्टी टाकून द्याव्यात. फ्रीजमध्ये भांडी किंवा इतर वस्तू ठेवताना फ्रीजच्या कडांना चिटकून अजिबात ठेवू नये. सर्व बाजूने हवा खेळती राहिल्यास पदार्थांना व्यवस्थित थंडावा मिळतो. तर फ्रीजमध्ये पदार्थ ठेवताना तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर 6, फ्रीजच्या प्रत्येक भागाचे तापमान वेगवेगळे असते. प्रत्येक रॅकचे तापमान लक्षात घेऊन त्याप्रमाणे पदार्थ ठेवल्यास पदार्थ जास्त दिवस टिकेल. घाईघाईत आपण पदार्थ काढताना त्यामध्ये सांडासांड अजिबात होणार नाही. फ्रीजच्या अगदी तळाच्या भागात थंडावा हा जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही भाज्या, फळे इत्यादी ठेवावी. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 7, फ्रीजमधील वस्तू, फळे, फुले, पालेभाज्या कागदात किंवा कपड्यात गुंडाळून ठेवाव्या. फ्रीजमध्ये भाजीच्या ट्रेमध्ये स्पंज ठेवावा, त्यामुळे ट्रेमधला दमटपणा शोषून जातो. स्पंज न मिळाल्यास टर्किसचा नॅपकिन भाज्यावर पसरवून घालावा, म्हणजे भाज्यावर पाणी जमून त्या कुजणार नाहीत किंवा आपल्या भाज्या खराब देखील होणार नाहीत. तर फ्रीजमध्ये पदार्थ ठेवताना तुम्ही ही खबरदारी तर नक्कीच घ्या. प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अतिशय खास टीप नंबर 8, पावसाळ्यात फ्रीज साफ करण्यात तुमची आवड निर्माण झाली पाहिजे, जे विशेषतः म्हणजेच महत्त्वाचे आहे. यासाठी फ्रीजमधील सर्व कपाट पार्ट बाहेर काढा आणि कोमट पाणी आणि साबण याचे द्रावण घ्या आणि ते पूर्णपणे स्वच्छ करा. यामुळे तुमच्या फ्रीजमधील घाण आणि जे बॅक्टेरिया आहेत ते साफ होतील. हे तुमच्या खाद्यपदार्थाचे जतन म्हणजेच आपले खाद्यपदार्थ जास्तीत जास्त दिवस चांगले ठेवण्यासाठी मदत करेल आणि तुम्हाला निरोगी ठेवण्यास देखील मदत करेल. तर तुम्ही पण तुमच्या फ्रीजची ही योग्य काळजी तर नक्कीच घ्या. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.